पारनेर पंचायत समितीत 65,600 रुपयांची लाच, तिघे अधिकारी रंगेहात, ACBची धडाकेबाज कारवाई. ACBचा सापळा, 65,600 रुपयाची लाच घेताना तिघे पकडले, पारनेरमध्ये खळबळ. पारनेर पंचायत समितीत आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या धडाकेबाज कारवाईनं एकच खळबळ उडाली आहे. 65,600 रुपयांची लाच स्वीकारताना तिघे अधिकारी रंगेहात पकडले आहेत. माहितीनुसार तक्रारदाराच्या नातेवाईकांच्या फर्मला मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्ता योजना अंतर्गत कारेगाव वाघोबा रस्ता मजबूतीकरणाचे काम मिळाले होते. कामाच्या बिल मंजुरीसाठी विलास नवनाथ चौधरी, अजय विठ्ठल जगदाळे आणि दिनकर दत्तात्रय मगर या तिघांनी मिळून 65,600 रुपयांची लाच मागितली होती. 18 नोव्हेंबर रोजी पंचायत समक्ष पडताळणी दरम्यान लाच मागणी सिद्ध झाली आणि आज 20 नोव्हेंबर रोजी पंचायत समिती कार्यालय पारनेर येथे सापळा रचण्यात आला. कारवाई दरम्यान आरोपी चौधरी यांनी आरोपी मगर यांच्यामार्फत लाचेची रक्कम स्वीकारताच ACB पथकाने त्यांना रंगेहात पकडले. या संपूर्ण ऑपरेशनचे नेतृत्व पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांनी केले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजू आल्हाट यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. पारनेरमध्ये या कारवाईनंतर चर्चांना उधाण आलं असून प्रशासनात मोठी खळबळ माजली आहे. Star India 1साठी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.